आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी परत एकदा त्यानं सिद्ध करून दाखवलं, मी अजून थांबलो नाही आणि थांबणाऱ्यातला मी नाही. एक नंबरचा मानकरी ठरला. आता आज क्रमांक पाच वर धावलेली गाडी नासाहेब रसाना मोहित धुमाळ सुसगाव, अजित शेठ जगताप कारोंडे आणि अमर शेठ जगताप कारोंडे ही या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव, सचिन शेरगडत वरचवले आणि अर्णव साळुंके सुसगाव याचा या ठिकाणी दशमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला अजित जगताप करुणे, अमर जगताप करुणे याचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या. सुंदर अशी गाडी पाहिली, बकासूर आणि चिकाची गाडी सुंदर गाडी पडली या ठिकाणी. बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गरकरांनी त्याच्या मैदानातील पालकमंत्री केसरी एक नंबरचे मानकरी ठरले.
उपस्थित.
कालपासून आता पहिल्यांदा धुरळा उडलाय.
डीजे वाला वाजव बाबा आता.
बजाव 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 डीजे वाले.
वाजव.
चंद्रभाऊ डीजे वाल्याला जागा करा.
हो. डीजे वाला दादा, पैसे वसूल कार्यक्रम झाला पाहिजे. रील स्टार आपल्या सर्वांचा सहकारी सोन्याचा सन्मान.
मोहिल धुमाळ इकडे माईकडे या, माईकडे.
मोहिल आता खांद्यावरती आहे. हा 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 हा, हात वरती, हात वरती. आवाज कमी येतोय, आवाज कमी येतोय. पाटण आहे भाऊ, पाटण. कसा हात वरती, हात वरती. कुणासाठी? अरे राजकारणात शंभूराज देसाई साहेब आणि बैलगाड्यात बकासुर साहेब. शेवट आहे भाऊ, शेवट. नाव माहिती आहे भावानो, मेहरबान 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 मंगेश भाऊ.